Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
डिव्हायडरला धडकून कार पलटी, अपघातात दोघेजण जखमी. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड तालुक्यातील खोडशी गावाच्या हद्दीत कराड ते सातारा लेनवर महामार्गाच्या कामासाठी ठेवलेल्या डिव्हायडरला धडकून कार महामार्गावरच पलटी झाली. या भीषण अपघातात कारमधील दोघेजण जखमी झाले आहेत. सध्या महामार्गाचं काम सुरू असल्यानं ठिकठिकाणी डिव्हायडर मांडण्यात आले. बऱ्याच वेळेला अंदाज न आल्यानं या डिव्हायडरवर वाहनं धडकून अपघात होतात. या अपघातात कारचं मोठं नुकसान झालं असून अपघातामुळे महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाली आहे. घटनेची माहिती मिळताच महामार्ग कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले व त्यांनी अपघातातील जखमींना कराडच्या खाजगी रुग्णालयात दाखल केलंय. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.